विडी कामगार नगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील पाच संशयित आरोपी क्राईम ब्रांच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस नोव्हेंबरला आडगाव पोलीस ठाणे हद्दीत युवकाचा खून झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना क्राईम ब्रांच युनिट एकच्या पथकाने सूरज रवींद्र मोहिते, रवींद्र साहेबराव मोहिते आणि एका महिलेस राजापूर रोड, पिंपळखुंटे, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच पथकाला मिळालेल्या माहितीनुसार जैन मंदिर विल्लोळी येथे मच्छिंद्र उत्तम जाधव आणि मुंबई नाका परिसरातून एका महिलेस ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा तपास आडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. याबाबत क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
आडगाव पोलीस स्टेशन येथे पंचवीस अकरा चोवीस रोजी खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, त्यानंतर सोबतच्या स्टाफने एकूण पाच आरोपी काल आम्ही अटक केलेली आहे. त्यामध्ये तीन पुरुष आणि दोन महिला आहेत. नमूद गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एक आरोपी आडगाव पोलिसांनी अटक केली होती. आत्तापर्यंत आठ आरोपींपैकी सात आरोपी अटक केलेले आहेत. एक आरोपी अद्याप मिळालेला नाही, त्याचा शोध सुरू आहे. हा खुनाचा गुन्हा हा दंगल घडवून लहान मुलाच्या भांडणावरून झाला होता. ते दोन दिवसापूर्वी आधी भांडण झाले होते, त्या भांडणावरून यांनी त्याचा खून केलेला आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एक कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, रवींद्र आढाव, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काटे, प्रदीप मजदे, विशाल देवरे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, विलास चारोस्कर, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, मिलिंद सिंग परदेसी, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, राजेश लोखंडे, महिला पोलीस अंमलदार अनुषा येवले, मनीषा सरोदे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार सखाराम पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।